अंजनगाव सुर्जी तालुक्यातच नाही तर पूर्ण भारतभर गणपती बाप्पांचे आगमन तसेच ईद मिलादचे याच महिन्यात असे दोन्ही हिंदू मुस्लिम बांधवांचे सण येत असल्यामुळे हिंदू मुस्लिम बांधवात एकोप्याचे संबंध गुण्या गोविंदाने साजरे करावे अशा तऱ्हेचे प्रभामंगल कार्यालय अंजनगाव सुर्जी येथे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रघुनाथ नायडू, तहसीलदार पुष्पा सोळंके, अंजनगावचे ठाणेदार प्रकाश अहिरे, रहिमापूर पोलीस स्टेशनचे अनंत वळदकर, पथरोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुण, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद, इलेक्ट्रिक बोर्ड यांचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मुस्लिम बांधवांचे प्रतिनिधी इमाम मौलाना तसेच सार्वजनिक गणपतीचे पदाधिकारी, पोलीस पाटील, समाजसेवक, महिला, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी मंडळांना मार्गदर्शन करताना म्हटले की एकोप्याने सर्व जाती धर्म मिळून सण साजरे करा. आपल्या कुठल्याच सणाला गालबोट लागू देऊ नका. सर्वांनी सहकार्य करावे अशी मी तुमच्याकडून शाश्वत घेतो आणि गणपती बाप्पा तसेच ईद मिलाद हिंदू मुस्लिम बांधवांच्या सणाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ठाणेदार प्रकाश अहिरे व आभार प्रदर्शन विनोद धाडसे, सहाय्यक पोलीस अधिकारी अंजनगाव सुर्जी यांनी केले. रवींद्र वानखडे, vidarbha news, अंजनगाव सुर्जी.